भावांना खूप खूप शुभेच्छा. सात पिढ्याला खाण्या इतकं कमावून ठेवलंय पाठी, दान भीमाच घेण्यासाठी, दान भीमाच घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. ओ दान भीमाच घेण्यासाठी माझी अपुरी पडते ओटी. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात आपण सर्व? मी आहे ठीक. ओके, पण मला माहीत नाही की मी हा व्हिडिओ अपलोड केला का नाही, बघते थोडासा. ओके, तर 11 वाजून 3 मिनिटं झालेले आहे आणि मी आलेले आहे लाईव्ह. तर आपणा सर्वांचे चहा पाणी झाले का? आणि बराच बहीण भावांना सुट्टी आहे, तर नो टेन्शन. किंवा बहिणीकडे जाण्याची तयारी असेल किंवा बहीण भावाकडे जाण्याची तयारी असेल आणि मला पण बाहेर पडायचं आहे. पाऊस पाणी कसा आहे ताई तुमच्याकडे? नांदेडला लय पाऊस आहे, इकडे पण पाऊस आहे दादा, भरपूर पाऊस आहे, मुंबईला पण पाऊस आहे. Thank you so much. लाईव्हला जोडलेल्या सर्व बहीण भावांना क्रांतिकारी जय भीम करते. जय भीम, जय शिवराय.
मैं दीदी हूँ. अब्दुल दादा, thank you so much लाईव्हला जोडल्याबद्दल. आभारी आणि आभारी आहे सर्वांची. Thank you so much, आपण सर्वजण लाईव्हला जुडले. धम्म सकाळ आणि हॅपी रक्षाबंधन. हाय उज्ज्वला. हाय दादानो, सर्व दादानो, चांगले चांगले कमेंट करा. आज बहिणीचा दिवस आहे. ओके. सर्व माझ्या भावांना क्रांतिकारी जय भीम. माझे जे भाऊ आहेत, म्हणजे सोशल मीडियाला, चाहे वो फेसबुक असो या इन्स्टा असो या यूट्यूब फॅमिली असो, बस सर्वजण मला सपोर्ट करतात, लाईक करतात आणि माझं ज्याने चॅनल पण सबस्क्राईब केलं, छान छान कमेंट करतात, सपोर्ट करण्यासाठी लाईव्हला पण येतात, त्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपला दिवस चांगला जावो हेच भगवंताकडे मागते आणि नेहमी आपण खुश राहो. हो हो, नक्कीच दादा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा उज्ज्वला मॅडम. हो रवींद्र दादा, thank you so much. Happy Rakshabandhan दादा. तुम्ही कुठे आहात ताई? रक्षाबंधनच्या शुभेच्छा दादा तुम्हाला पण. Thank you so much लव दादा. Thank you, thank you, thank you so much दादा. माझा आवाज येतोय ना? पाऊस चालू आहे तर भरपूर मुंबईला. सध्या तर मुंबईला आहे दादा, पाऊस भरपूर आहे मुंबईला. आम्ही नांदेड जिल्ह्यातले आहे, पण नांदेड जिल्ह्यात पण भरपूर पाऊस आहे आज रात्रपासून. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय कृष्ण, जय शंभूराजे, जय भीम सर्वांना. लव दादा, thank you so much लाईव्हला जोडले.
छान छान कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हो सर्वांनी. आज पाऊस भरपूर म्हणजे भरपूरच आहे. आवाज येतच असेल तुम्हाला बघा. मला असं वाटलं की आज मस्त ऊन पडलं बाबा, म्हणलं सकाळी सकाळी 7 वाजता ऊन होतं, 8 वाजता पण ऊनच होतं. आणि आता बघा 11-12 वाजले तर 11 वाजायला लागले तर पावसाला चालू केलं. Thank you so much दादा. बघितलं ना आवाज किती पावसाचा येतो आणि पाऊस बाहेर जाऊ देणार नाही असं वाटते बहीण भावांना. रक्षाबंधनला माहित नाही काय तर पाऊस येतोच म्हणा थोडा ना थोडा तरी. बघितलं किती आवाज येतो पावसाचा. मी माझ्या मोबाईल खिडकीच्या जवळ ठेवला म्हणून जास्तच आवाज आला. सर्वांना हॅपी रक्षाबंधन. अरे बापरे! मध्ये खूपच पाऊस पडत आहे. ऐकायला पण नाही.
Thank you so much दादा. पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे बघा भरपूरच पाऊस आहे. लाईक डन केलं. Thank you so much दादा. नमस्कार दीदी, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. पाऊस चालू आहे का? भरपूर भरपूर पाऊस चालू आहे मुंबईला. मुंबईला भरपूर पाऊस चालू आहे. आपल्याला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा दादा. Thank you so much sir. Ujjwal Kamat दादा, thank you so much लाईव्हला जोडले. आवाज कशाचा येतो? आवाज पावसाचा येतो. माझा आवाज येतो का नाही माहित नाही तुम्हाला, पण आवाज पावसाचा भरपूरच आहे. जोरात पाऊस चालू आहे आज. खिडकीच्या जवळ मोबाईल आहे माझा आणि पाऊस भरपूरच आहे. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? भरपूर पाऊस चालू आहे दादा. Okay okay okay, bye bye दादा. Thank you so much. Mumbai, आमची मुंबई. आज काही खरं नाही, आज भरपूर मुंबईला पाऊस आहे. काल काल कुणीकडे पाऊस होता? काल काय म्हणतात त्याला, काही लक्षात नाही. काल चारकोपला भरपूर पाऊस होता म्हणा. आणि काल आमच्या इकडे पाऊस नव्हता, पण आता भरपूरच पाऊस आहे बाबा इकडे. नुसता पावसाचाच आवाज आला, माझा आवाजच येत नाही. असं वाटतं मी लाईव्ह बंद करू का? लाईव्ह बंद करू का? Bye bye. पावसाने काय आवाजच येत नाही. माझा आवाज येतोय का आपल्याला? ओके उज्ज्वल कामत दादा, thank you so much.
सर्व भावांना आणि बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. पाऊस खूप मोठा आहे आणि पाऊस उघडायचा काही चान्स नाही वाटत मला तर. असू दे, मी थोडं बसते. सात पिढ्याला खाण्या इतकं कमावून ठेवलं पाठी, दान भीमाच घेण्यासाठी, दान भीमाच घेण्यासाठी माझी अखेर करतो विनंती. बोलू.
<laughs>
कमेंट थांबले तर मी पण थांबून जाते.
कमेंट करा भावानो, कमेंट थांबल्या तर मी पण थांबून जाते मग. ओके. नमस्ते दादा. विकास दादा, नमस्ते, नमस्ते, नमस्ते. जय भीम, नमो बुद्धाय. रक्षाबंधनच्या शुभेच्छा दादा आपला. जय भीम, जय संविधान. जय भीम, जय संविधान दादा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. लाइव को लाइक कीजिए और कमेंट नहीं करेंगे तो मैं जाऊंगी बाहर.
लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. दान भीमाच घेण्यासाठी माझी अपुरी पडते वाटी. दान भीमाच घेण्यासाठी माझी अपुरी पडते वाटी. So so beautiful Dev Bappa.
कोई नहीं आता है तो फिर क्या फायदा?